Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील शिपूर येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे व युवा नेते सुशांतदादा खाडे यांचे विश्वासू माननीय प्रणवदादा देसाई सरकार यांचा वाढदिवस नुकताच उत्साहात संपन्न झाला. या वाढदिवसानिमित्त पंचक्रोशीतील विविध मान्यवरांनी हजेरी लावली होती. खास वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी विशेष उपस्थिती दर्शवत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम आयोजित करण्यात आले होते. या वाढदिवसानिमित्त रॉयल्स युथ फाउंडेशन व मावळा प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेना जिल्हाप्रमुख माननीय ऋषिकेश पाटील, बेडगचे सरपंच उमेश भाऊ पाटील, सलगरेचे माजी सरपंच तानाजी आप्पा पाटील, शिपूरचे संजय गांधी निराधार योजना राजू दादा माने, एरंडोलीचे महेशदादा मोरे, आत्माराम जाधव, प्रसाद उर्फ बंडू चौगुले, बेळंकीचे संताजी गायकवाड, संजय पवार, पायप्पावडीचे विकास सोसायटीचे चेअरमन मंजुनाथ सावंत, पृथ्वीराज सावंत, कदमवाडीचे सनी कोरे, बाबासो जाधव, अर्जुन कदम, मालगावचे मयूर नाईकवडी, अभिनंदन सलगरे, त्याचबरोबर शिपूरचे धनाजी देसाई, माजी उपसरपंच संजय देसाई, सत्यजित देसाई, अरुण देसाई, नितीन शिंदे, श्रीमंत नाईक, शरद बाबर, संजय सूर्यवंशी, बाळासो सूर्यवंशी, जयसिंग सूर्यवंशी, रविकिरण शिरोळे, किरण देसाई, भारत देसाई, रवींद्र देसाई, अविनाश देसाई, धनाजी सूर्यवंशी आदी उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्ताने क्रिकेटच्या स्पर्धांचेही आयोजन करण्यात आले होते. शिपूर प्रीमियर लीगमध्ये सात संघांनी सहभाग घेतला. या स्पर्धा अतिशय उत्साहात पार पडल्या. अंतिम सामना रॉयल स्ट्रायकर्स विरुद्ध लॉयन हार्ट यांच्यात झाला. रॉयल स्ट्रायकरनी 3 विकेटने सामना जिंकला. प्रथम क्रमांक रॉयल स्ट्रायकर्स, द्वितीय क्रमांक लॉयन हार्ट, तृतीय क्रमांक गॉडफादर या संघाने पटकावला. विजेत्या संघांना पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे व प्रणव देसाई, राजू माने यांच्या उपस्थितीत बक्षिसे प्रदान करण्यात.